नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत खास हिवाळा स्पेशल अळीव लाडू कसे बनवायचे. हिमोग्लोबीन वाढीसाठी आणि केसांच्या गळतीसाठी रामबाण उपाय म्हणजे alivache laddu. प्रत्येक स्त्रीने आवर्जून खावेच असे हे अळीव लाडू. महिनाभर टिकणारे हे अळीव लाडू कसे बनवायचे, चिकट न होणारे अगदी मऊ लुसलुशीत अळीव लाडू तर कसे बनवायचे, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये 1 चमचा तूप घ्यायचा आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा कप अळीव या पॅनमध्ये घालायचे आहेत. अळीव इथे आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. आता या तुपामध्ये आपल्याला हे अळीव 3 ते 4 मिनिटांपर्यंत छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत अळीव चटचट भाजत नाहीत तोपर्यंत इथे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जर शरीरामध्ये हिमोग्लोबिनची कमतरता असेल तर तुम्ही हे अळीव लाडू नक्कीच खाऊ शकता. घरी करून ठेवल्यास रोज एक लाडू नियमित सेवन केल्याने हिमोग्लोबीन हे वाढण्यास मदत होते. त्याचबरोबर त्वचा आणि केसांसाठी सुद्धा हे अळीव लाडू खूप फायदेशीर असतात. यामध्ये आयर्न आणि कॅल्शियम हे मोठ्या प्रमाणात असते. आता इथे आपण मंद आचेवरती हे अळीव छान असे भाजून घेतलेले आहेत. हे अळीव आता थोडेसे कोमट झाल्यानंतर इथे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता हे संपूर्ण अळीव इथे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला ओल्या नारळाचं हे पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. नारळाच्याच पाण्यामध्ये आपल्याला हे अळीव लाडू छान असे भिजवून घ्यायचे आहेत, ज्यामुळे लाडू चवीला फार छान लागतात, त्याचबरोबर हे टिकतात देखील जास्त दिवस. आता आपण हे नारळाचे पाणी यामध्ये घातल्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने हे छान असं मिक्स करून घेणार आहोत आणि आपल्याला हे अर्ध्या तासांसाठी हे असेच साईडला ठेवून द्यायचे आहे, जेणेकरून हे अळीव जे आहेत ते छान असे फुलून येतील. आता आपण हे अळीव एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी 1 कप ओलं खोबरं चिरून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. ज्या कपने आपण अळीव घेतले त्याच कपने 1 कप इथे आपल्याला ओलं खोबरं घ्यायचं आहे. आता आपण हे ओलं खोबरं खूप जास्त बारीकही नाही किंवा खूप जास्त मोठंही नाही, या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. ओलं खोबरं सुद्धा इथे आपल्याला एका साईडला ठेवून द्यायचं आहे. आता ज्या कपने आपण अळीव घेतले, ज्या कपने आपण ओलं खोबरं घेतलं त्याच कपने 1 कप बारीक चिरून घेतलेला गूळ इथं आपण घेतलेला आहे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला 1-2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर आपण जे ओलं खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे ते ओलं खोबरं आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला हे तुपावरती छान असं परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण हे ओलं खोबरं एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत छान असं परतून घेतल्यानंतर आपण जे अळीव नारळाच्या पाण्यामध्ये भिजत घातले होते ते संपूर्ण अळीव आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि चमच्याने इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि हे संपूर्ण मिश्रण एकसारखं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता हे चांगलं मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला 1 कप गूळ यामध्ये घालायचा आहे आणि पुन्हा एकदा आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण एक 5 ते 6 मिनिटांपर्यंत हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामधील जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळलेला आहे आणि हे मिश्रण थोडंसं कोरडं असं तयार झालेलं आहे. तर आता लाडू तयार करायला हे मिश्रण परफेक्ट तयार झालं हे कसे समजावे, तर यासाठी इथे आपण एक ट्रिक पाहणार आहोत. तर इथे आपल्याला या मिश्रणाचा अगदी छोटासा गोळा हातावरती घ्यायचा आहे आणि या पद्धतीने इथे आपल्याला थोडासा गोल करून पाहायचा आहे. याचा जर गोल गोळा तयार होत असेल तर इथे आपलं हे मिश्रण लाडू तयार करण्यासाठी तयार झालेलं आहे.
आता आपण हे मिश्रण थोडंसं कोमट करून घेणार आहोत आणि सर्वात शेवटी यावरती आपल्याला एक अर्धा चमचा जायफळ पावडर यावरती घालायची आहे आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण चांगलं मिक्स केल्यानंतर लगेचच इथे आपल्याला लाडू तयार करायला घ्यायचे आहेत. इथे तुम्ही तुम्हाला हव्या त्या साईजचे लाडू तयार करून घेऊ शकता. तर इथे मी मीडियम साईजचे लाडू तयार करून घेणार आहे. तर इथे आपल्याला हातावरती हे थोडंसं मिश्रण घेऊन एका हातानेच बांधता येईल इतकं आपलं हे मिश्रण परफेक्ट तयार झालेले आहे. तर पाहू शकता या पद्धतीने इथे मी हे लाडू तयार करून घेतलेला आहे आणि याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व लाडू इथे तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा या थंडीमध्ये हे लाडू नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.